श्री जीवदानी देवी संस्थान विरार. ही जीवदानी माता असा. इकडून चालत जाऊच्यासाठी पायऱ्या असत. ही बघा मंडळी, अशी रोपवे असा. आता ट्रेनमध्ये बसावं आणि वरती जावं. अरे बॅग बघा केवढी मोठी, देवांशपेक्षा मोठी बॅग, पप्पाकडे बॅग दिलेली आहे. देवांश, तुझं स्कूल भारी आहे.
उद्या सुट्टी आहे.
उद्या. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी संदिप गावडे, तुमचं स्वागत असं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळीनो, आज असा बुधवार आणि आम्ही आज जातो जीवदानी मातेच्या दर्शनला विरारला. तर तिसर माझो काका पण रावता. तर आम्ही पहिले जातलो जीवदानी मातेच्या दर्शनला, नंतर आम्ही जातलो काकाकडे. तर आजचो पूर्ण व्हिडिओ सर जीवदानी मातेच्या दर्शनवरच बनतलो हा. तर सो व्हिडिओ आजचो पूर्ण बघा, आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मंडळी, आज असं मंगळवार आणि आम्ही जातो विरारला. त्यासाठी आम्ही इलो पनवेल स्टेशनला. आता आम्ही पनवेलवरून सकाळी 9:20ची Panvel to Vasai MEMU train पकडतो. ही बघा, मेमो ट्रेन अशी असा आतमधून. नंतर आम्ही नदी, डोंगर आणि मीटरगृह बघित बघित पोचलो वसईत आणि मग वसईवरून लोकल ट्रेन पकडून पोचलो विरारला. नंतर विरार ईस्टला येऊन जीवदानी रिक्षा स्टँडवर इलो आणि तिकडून जीवदानीसाठी रिक्षा पकडली. जीवदानीत जाण्यासाठी विरारवरून फक्त 20 रुपये शेअरिंगसाठी घेतात. मग आम्ही रिक्षाने पोचलो जीवदानी डोंगराच्या पायथ्याशी. ह्या बघा, जीवदानी मंदिर असा दिसता खालून. तर मंडळी, फायनली आम्ही जीवदानी मंदिराच्या तिथे पोचलो. पनवेलवरून आम्ही मेमो ट्रेन पकडली होती. तर ती मेमो ट्रेनने आम्ही वसई गेलो आणि वसईतून आम्ही लोकल पकडून विरारला येलो आणि विरारपासून रिक्षा असत जीवदानीक जाऊ, 20 रुपये शेअरिंग. तर ते शेअरिंग रिक्षाने आम्ही इलो आता जीवदानी टेम्पलकडे. तर आता बघूया आपण, रोपवेने जाऊचं आमका. तर बघू आता तिकीट किती आहे, काय किती आहे, तो तुमका सांगते. चला, ह्या बघा, ह्या जीवदानी मंदिर खालून दिसता. ह्या बघा मंडळीनो, खालून मंदिर दिसता कसा. आणि ही बघा, ही ती रोपवेन जातात वरती, हळूहळू चालता. ट्रेन कसं होता डब्बो आणि वरती जातात. आता पर पर्सन किती वगैरे काय असं अजून माहीत ना माका.
मंडळी, ही बघा, आम्ही आता जातो जीवदानी मंदिराकडे. मागच्या वेळी मी इल्लेले तेव्हा चालत गेले होते. आता माका त्या ट्रेनने जाऊचा, जी खालून वरती नेता आपलं. दुपार पण झाली हा. हे बघा मंडळीनू, वरते 12 वाजता, आता आम्ही 12 वाजले पोचलो. तर वरते देवीची आरती चालू असा. तर ही बघा, श्री जीवदानी देवी संस्थान विरार, ही जीवदानी माता असा. आणि इकडून चालत जाण्यासाठी पायऱ्या असतात. इकडून चालत जाऊच्यासाठी पायऱ्या असतात. पूर्ण चेकिंग बिकिंग करून वरती जाऊ शकतात तुम्ही. या बघा मंडळी, असं जीवदानी देवी संस्थान विरार चप्पल स्टँड असा, विनामूल्य फ्रीमध्ये. स्टँडमध्ये चप्पल ठेवायची आणि हे घ्यायचं, टोकन घ्यायचं, म्हणजे इल्यावर लक्ष देण्यासाठी. आता आम्ही घेतो देवीसाठी ओटी. विचार किती रुपये? चला मंडळी, आम्ही इथून ओटी घेतली आणि आम्ही आता जातो रोपवेसाठी. जी ट्रेन असा जी आपणाक डायरेक्ट वरती घेऊन जातली. हे बघा, आम्ही ओटी वगैरे घेतली. तर तिकडून चालत पण जाऊ शकता तुम्ही. आता पायऱ्या किती आहेत माहीत नाही माका एवढं. खूप वेळ लागता आणि ऊन पण असा, दुपारची वेळ असा. आपण आता जातो जीवदानी फ्युनिक्युलर रोपवे. हा बघा मंडळी, ह्या असा जीवदानी फ्युनिक्युलर रोपवे प्रवेश एंट्री. हे बघा मंडळी, इथं तिकीट काउंटर हा. हे बघा मंडळी, आम्ही आता इलू वरती. चल ना पुढे. हे बघा मंडळी, अशी रोपवे असा. आता ट्रेनमध्ये बसावाय आणि वरती जावाय. थोडा आधी हो.
तर मंडळींनो, आम्ही फायनली बसलो आतमध्ये. काही एक दिसणार नाही. हा नाही चला मंडळी, ट्रेन चालू झाली. हळूहळू वरती जाता. हे बघा, जाणारे बी निळी असं, येणारे हिरवी, असं काय नाही. एक भरतं एक आणता, एक खाली गेली ते एक वरती जाता. येताना आम्ही त्याच्यात बसले. ही बघा मंडळींनो, अशी असा ही मेमो. हे लोक उतरले, आम्ही आता जातो. जर आता अजून चलत हा सिरियल. हा बघा मंडळींनो, इकडे गणपती मंदिर असा आणि इकडून पूर्ण विरार दिसता. हे बघा मंडळी, आम्ही आता इलो वरते.
तर मंडळीनो, दर्शन वगैरे झाला आमचा. आम्ही आता रोपवेने इलो खाली. तर रोपवेने जाऊ आणि येऊ आमका पर पर्सन 250 रुपये घेतल्यानी रिटर्नसाठी. म्हणजे दोघांचे झाले 500 रुपये. आणि वरते फोटो व्हिडिओ काढू वगैरे अलाव नाही असा, तरी जमात तेवढं मी व्हिडिओ काढले. तर ह्यो मी तुमका दाखवतोय व्हिडिओमध्ये. तर आम्ही आता जातो काकाकडे, तिकडे जेवतलो आणि नंतर जातलो आम्ही पनवेलला. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करतोय. मंडळी, हो बघा, ह्यो आतमधलो परिसर असा. आज एवढी गर्दी नाही असा. बंद करा. अरे फायनली आम्ही पोचलो काकाकडे, चुलत्याकडे. हो बघा, कपडे सुकत घालता, काम करता हप्ता. दांडो बिंडो घेऊन दिलो, मारते का रे? लाईट चालू कर मरे, काय दिसता. हे बघा, ह्यो आमचो चुलतो, नानगो चुलतो ज्ञानेश्वर गावडे, विरारला राहतो, नाना नानी पार्क. चला मंडळी, आम्ही आता जेवतो. आज असा पुरणपोळी गावातल्या वाली, अरे सॉरी, पुरणपोळी, गावातल्या वालीची भाजी, वाटाण्याचा सांबारा, भात.
डाळ, डाळ.
डाळ. आमचो चुलतो आणि ही चुलती, नानगी चुलती, विरार, नाला सोपारा.
मला नाही, विरार.
सॉरी सॉरी, विरार, नाना नानी पार्क. हां. तर मंडळी, आम्ही आता चाललो देवांशला हाडूक शाळेत. तर तुमका आता देवांशची शाळा दाखवतोय. देवांश माझो लहान भाऊ सगळ्यात. चला, हे देवांशचे पप्पा, देवांशचे पप्पा लागतो दा.
नाही, लागले नाही रे, मी बोलते.
मस्त आहे. ओके, चला आपण जाऊया शाळेत हाडूक. तर पहिल्यांदाच कोणाक हाडूक जाते लहान पोरा शाळेत, कधी जाऊ नाही. चला.
ही बघा मंडळीनो, ही असं देवांची शाळा. काय रे नाव? ST Peters High school.
Saint Peter high school. Saint Peter high school.
Saint Peter ST किती लिहिला?
Shortcut.
Saint Peter high school, Virar,
East.
Virar east. बघा सगळ्यांची आवशी लाईनीत बसले हडे. शाळा सुटली काय सगळ्या पोरांका घेऊच्यासाठी. बघा मंडळी, ताडमाड ताडगोळे लागलेले आहोत, जबरदस्त ताडगोळे लागले आहोत. ते बघा बसून ताडमाड. गर्दी बघा किती जमली हा. सगळ्यांची आवशी आजी आहे सगळे इले पोरांका आपल्या रिसीव करू. जबरदस्त गर्दी हा. टाइम झाल्याशिवाय कोणाक बुजूत जाऊक दिलं नाही.
अजून जमवतो थांब जरा.
बघा, येतो दा सगळेजण. बघा, सगळे जमा होतो हळूहळू. सगळ्या पोरांका घेऊन गेले शाळेतले. आणि आमचे हे देवांची पप्पा पण इले होते.
वाट बघतोय केव्हा येतात.
वाट बघ. हे बघा शाळा सुटली, शाळा सुटली, देवांश येतलो आता. अरे बापरे, ही बघा शाळा, सेंट पीटर्स हायस्कूल विरार पूर्व. अरे खडे जाऊया मग स्कूल बस पण असत. हे बघा पोरा सुटली सगळी, मम्मी पप्पांची वाट बघतो. आरड बघा नुसती. चिव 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 चिव. तुमचा देवांश बाबू. अरे बॅग बघा केवढी मोठी, देवांशपेक्षा मोठी बॅग, पप्पाकडे बॅग दिलेली आहे. देवांश तुझं स्कूल भारी आहे. उद्या सुट्टी? ए उद्या सुट्टी म्हणता, उगाच सांगा नको, मी येडा बनवतो आम्हाला. सगळे कॅमेऱ्यात रेकॉर्ड होते तू काय बोलतोय ते. आम्ही स्कूलला पाठवणार तुझ्या, समजलं काय? <laughs> युट्यूबवर तुला टाकणार मी बघ. असं सुट्टी आहे सांगतो उगाच खोटं. चला. अरे देवांश बाबू आलेले आहेत घरी. हे बघा, हे देवांश शाळेत गेलो का ह्यो गेलो समजणार नाही. अरे देवांशाला देवांश बाबू.
हे वेगळे.
हे वेगळे, दोन दोन वेगवेगळे कपडे असतात.
ते तुमचे वेगळे.
अरे वेगवेगळे कपडे.
तो अरे बाबा मजा.
शूज वगैरे काढतो, स्वतः शूज काढतो.
काय?
मोठा झाला आता.
काय?
मोठा झाला आता.
आई.
हा, आई गेली गावी.
गावी कुठे? आवाज येतो मला.
देवांश बाबू आलेला आहे. चला. हा हा नोकऱ्यासून इलो. हो बघ, पप्पा का मरसून इलो. देवांचा स्कूल बघितला पण नाही रे. हा होय ना, बसून पी पाणी.
त्यांच्या उशीर.
हा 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 ती बघ प्राची तिथे आतमध्ये आहे, ती बघ तिकडे आतमध्ये. हो खरोखर तर. हा बोल स्टार्ट, चल बघूया. अरे वा, अजून जरा उंच टाकायची. अरे भारी, अरे भारी भारी पडली.
दोन, तीन. ओ सिरिया.
हा
यार.
अरे वा,
चार.
मी टाकतो बघूया ते.
काय गं?
अरे दे अजून एकदा.
तुझं काढून त्या सांग.
एवढी कमी पाणी भरलं, फुल पाणी भरायचं.
बाबा.
नाही यार, आपण
ओ हो नाही राहिली.
ओ सिरियसली.
तू टाकला म्हणून झाला म्हणून.
ओ सिरियस. लास्ट.
अरे वा, चला रे, बाय बाय.
आम्ही येतो.
चल देवांश, चल आम्ही जातो.
गेली. तीन.
तू येतो का पनवेलला?
ना.
चल ना, चल रे.
नाही. हे नाही येऊ शकत.
अरे चल रे, का नाही येऊ शकत?
हे सकाळी स्कूल आहे.
आज स्कूल आहे. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे.
हा.
चल घे काकी.
चला.
गो पाकिट माझं तुझ्याकडे आहे मग.
हो, ह्याच्यातच आहे ना.
अरे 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 चल.
ये ये तुका एक बोलून गावतलो होतो गोट्यांचे व्हिडिओ बघ.
<laughs> गर्दी भाऊ.
चल पुढे चल.
तर मंडळी आता वाजले 10:30, आम्ही पोचलो घरात. विरारवरून ट्रेन, लोकल ट्रेन पकडून आम्ही गोरेगावला गेलो आणि गोरेगाववरून आम्ही डायरेक्ट पनवेल ट्रेन पकडली आणि पनवेलवरून आम्ही गेलो घरात. तर आजचा व्हिडिओ इसरच थांबवत आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओवर कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला धन्यवाद. देवा काळजी. जीवदानी माते की जय.